प्रिय मुलांनो, शारदेच्या विद्यामंदिरात येण्याचा पहिला दिवस. शाळेच्या या पहिल्या दिवशी जिथे स्वप्न सत्यात उतरतात, या शारदेच्या प्रांगणात तुमचे सहर्ष स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मला तुमचा आणि तुमच्या पालकांचा सन्मान वाटतो, कारण आपल्या रायगड जिल्हा परिषद कामोठे शाळेची योग्य निवड करून या शाळेत आपण प्रवेश निश्चित केलात. शिकण्याच्या या क्षेत्रात जिथे मन प्रज्वलित होते, तिथे ज्ञान फुलते आणि भविष्य घडते. तुम्ही या जगात उत्कंठापूर्ण आनंदाने पहिले पाऊल टाकले आहे. तुमचे रायगड जिल्हा परिषद कामोठे शाळेतील पहिले पाऊल नक्कीच स्वप्न सत्यात उतरवणार, यशाची गगनभरारी घेणार, कारण तुमच्या तेजस्वी बुद्धीला आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा कामोठेची साथ कायमच राहणार. खरंच बालमित्रांनो, तुम्ही खूप खूप तेजस्वी आहात. शिक्षक आणि वर्गमित्र, आज भेटणारे नवीन चेहरे, खुल्या मनाने आम्ही तुम्हा चिमुकल्यांना अभिवादन करतो. आवाज, संस्कृती व स्वप्नांची दुनिया तुमच्यासाठी आम्ही एकत्रितपणे सुसंवादी आणि प्रवाही तयार करू. पेन्सिल व कागदाच्या साह्याने कलाकुसर करू. कल्पनाशक्तीला मुक्त करू. हे जग उभारू. कथा व जादुई कथांनी मनमोकळे करू. पाठीवर दप्तर आणि हातात बळ घेऊन चला बालमित्रांनो, प्रवासाला निघू. एक अद्भुत भूमी, एक अद्भुत भूमी. आव्हाने येऊ शकतात, पण आपण एकत्र उभे राहू, एकमेकांना साथ देऊ, हातात हात घालून ऐक्याचा मंत्र जपू. शाळेच्या पहिल्या दिवसापासून प्रत्येक धडा आत्मविश्वासाने आत्मसात करूया. शाळेचा पहिला दिवस, चला गती निश्चित करूया, चला गती निश्चित करूया, चला गती निश्चित करूया.